चला तर मुलांनो, आज आपण वर्तुळ या टॉपिकची माहिती घेऊया. तर वर्तुळाची त्रिज्या 7 सेमी असल्यास त्याचा परीघ काढा असा प्रश्न विचारलेला आहे. मग परिघाचं सूत्र काय आहे? तर 2 पाय आर हे सूत्र आहे. आता यासाठी आपल्याला त्रिज्या महत्त्वाची असते. आर म्हणजे काय? त्रिज्या. मग त्रिज्या काय आहे? 7 सेमी हे दिलेलं आहे. तर बघा, परिघाचं सूत्र लिहून त्यामध्ये आपण किमती टाकूया. 2 पाय आर, 2 मल्टिप्लाय पायची किंमत काय येणार? 22/7 गुणिले आर म्हणजे काय? त्रिज्या. त्रिज्या दिलेली आहे 7. ह्या 7ला हा 7 कॅन्सल होईल आणि 22 दुने 44, म्हणून आपला परीघ आलेला आहे 44 सेमी. याला चौरस सेमीचं लिहायचं नाही, कारण हे वर्तुळाचा परीघ आहे, क्षेत्रफळ नाही. अशा प्रकारे व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.